प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांती मित्र हो, मुंबई महानगरपालिकासह महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या तारखा, निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. पंधरा तारखेला मतदान होऊन सोळा तारखेला आपला नगरसेवक कोण असणार हे जाहीर होणार आहे. या निवडणुका कधी नव्हे त्या अतिशय महत्वाच्या बनलेल्या आहे. ह्या निवडणुकांमधून अनेक पक्षांचे, राजकीय पक्षांचे या महाराष्ट्रामध्ये अस्तित्व राहणार आहे की नाही याचा निकाल लागणार आहे. त्याचबरोबर आमच्या आंबेडकरी आंदोलनाचं पुढील दिशा दिग्दर्शन करणार आहे, ठरणार आहे. आंबेडकरी पक्षांची ताकद किती आहे? अर्थात महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये आंबेडकरी पक्ष म्हणून समर्थपणे दोन पक्ष उतरण्याची शक्यता अधिक आहे. एक ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांची वंचित आणि एक आनंदराज आंबेडकर साहेबांची रिपब्लिकन सेना. नाही म्हणायला मायावती यांची बसपा मैदानामध्ये राहील, परंतु इतर पक्ष, आंबेडकरी गट आणि तट आम्हाला कुठेही दिसणार नाहीत. हे आम्ही धरूनच चाललेलो आहे, काही गोष्टी गृहीत धरूनच चाललेलो आहे. परंतु जे कोणी रिंगणात उतरतील दोन्ही आंबेडकर बंधू, त्यांची ताकद मात्र या महानगरपालिकेमध्ये किती आहे ते दिसून येणार आहे. त्यांची राजकीय ताकद या महाराष्ट्रामध्ये किती आहे ते ह्या महानगरपालिकांच्या निवडणूक निकालातून आपल्याला दिसून येणार आहे. मित्रांनो, या निवडणुकांकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. निवडणूक निकालांमध्ये कोणता पक्ष बाजी मारेल, कोणता पक्ष नंबर एक ला राहील आणि कोणता पक्ष रसातळाला जाणार आहे याचे निकाल या निवडणुकीतून दिसून येणार असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष इकडे लागलेलं आहे. परंतु या निवडणुकांकडे आंबेडकरी समाजाचं विशेष असं लक्ष आहे. मित्रांनो, या महानगरपालिकेच्या निमित्ताने, या महानगरपालिका निवडणुकांच्या निमित्ताने आपली ताकद दाखवण्याची आपल्याला वेळ, संधी प्राप्त झालेली आहे. फक्त आपल्याला आपली ताकद दाखवण्याची संधी प्राप्त झाली नसून जे कोणी आंबेडकरी विचारांच्या विरोधातले आहे, जे कोणी आंबेडकरी समाजाच्या विरोधातले आहे, त्या दुश्मनांना देखील धडा शिकवण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे.
अजित पवार असतील, भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, जे जे कोणी आमच्या आंबेडकरी समाजाच्या विरोधातले आहे, जे जे कोणी संविधानाच्या विरोधातले आहे, लोकशाहीच्या विरोधातले आहे, त्या सगळ्यांना धडा शिकविण्याची सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यातल्या त्यात अजित पवारांना धडा शिकवण्याची एक अतिशय योग्य अशी संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. होय, तेच अजित पवार ज्यांच्या पोरानं आमच्या महार वतन जमिनीबद्दल जे काही करून ठेवलंय घोटाळे वगैरे, त्याचा हिशोब मागणारी ही निवडणूक असणार आहे. आमच्या जमिनी गेल्या कुठं हा हिशोब मागणारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीच्या महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सत्ताधाऱ्यांना आमच्या जमिनी, आमच्या महार वतन जमिनी गेल्यात कुठं हा हिशोब मागणार आहोत. अजित पवारांचं काल परवा एक अतिशय बिनबुडाचं एक वाक्य आलं होतं, वक्तव्य आलं होतं. एकाच घरात चार चार पाच पाच पीएचडी धारक कशासाठी पाहिजे? संतापजनक वक्तव्य ते. संपूर्ण महाराष्ट्र ह्या वाक्यावरती अक्षरशः त्यांच्या अजित पवारांच्या शब्दात म्हणायचं झालं तर या वाक्यावरती मुतला, संतप्त झाला महाराष्ट्र पूर्ण. अजित पवारांनी त्यांच्या त्या वक्तव्यातून दाखवून दिलं की बहुजनांच्या पोरांनी शिकू नये, पीएचडी धारक बनू नये. काय बनायला पाहिजे? घोटाळेबाज, राजकीय लफडेबाज, काय काय बनायला काय पाहिजे? एका घरात आमदारकी, खासदारकी, मंत्री पद सगळी झेडपी भिडपी सगळे एका घरामध्ये चालतात. यांना वर्षानुवर्ष ते सुद्धा वंश परंपरागत पद्धतीनं, परंतु एकाच घरात चार चार पाच पाच व्यक्ती शिकलेल्या यांना मात्र खपत नाही. कारण यांना माहित आहे हा बहुजन पोरगा जर शिकला सवरला उद्या आपल्याला हिशोब मागितल्याशिवाय राहणार नाही. याला माहित आहे इथला बहुजन वर्ग शिकला सवरला तर उद्या आपल्या पापाचा हिशोब सुद्धा ते मागितल्याशिवाय गप्प राहणार नाही. आणि म्हणून त्यांना बहुजन वर्ग हा शिकलेला नसला पाहिजे. हजारो वर्षापासून आमची शिक्षणाची दारं बंद करून टाकली होती ती ह्याच नीच मानसिकतेतून. परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं आम्हाला आमची शिक्षणाची दारं मोकळी झाली. आज आमची पोरं शिकू लागली. बाबासाहेबांच्या संविधानामुळं, समान न्याय अधिकारामुळं मोठमोठ्या हुद्द्यांवरती जाऊ लागली. आणि मनुवादी मानसिकता असणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये आमची प्रगती खुपू लागली आणि त्यातून मग अजित पवार सारख्या प्याद्यांना पुढे करून आमच्या शिक्षणामध्ये खेळ खंडोबा करण्यासाठी कट आखल्या जाऊ लागले. परंतु ही निवडणूक अजित पवारांना धडा शिकविण्यासाठी आपल्याला एक सुवर्ण संधी आहे असं समजून आपण या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर, आदरणीय आनंदराजजी आंबेडकर आपल्या हक्काची राजकीय लढाई लढत आहे. ते त्यांच्या पद्धतीनं राजकीय लढाई लढत आहे. आपण आपल्या पद्धतीनं त्यांना साथ देऊया. ही खुणगाठ प्रत्येक आंबेडकरी कार्यकर्त्यांना मनाशी बांधली पाहिजे. जिथं जिथं आंबेडकरी समाजाची ताकद आहे आणि जिथं जिथं आपले आपले उमेदवार उभे आहे, म्हणजे जिथं प्रकाशजी आंबेडकरांचा उमेदवार उभा आहे सक्षम, आनंदराज आंबेडकर साहेबांचा उमेदवार नाही, अशा ठिकाणी प्रकाशजी आंबेडकरांच्या उमेदवाराला साथ दिली पाहिजे. आणि जिथं आनंदराज आंबेडकर साहेबांचा उमेदवार उभा आहे, प्रकाशजी आंबेडकरांचा उमेदवार उभा नाही, त्या ठिकाणी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या उमेदवाराला साथ दिली पाहिजे. हे सूत्र आता आपण अंगीकारलं पाहिजे आणि आपले उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील आणि अजित पवार सारख्या बहुजन विरोधी लोकांना कसा धडा शिकवता येईल याकडे आता लक्ष पुरवलं पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांकडे आम्ही ह्याच नजरेतून पाहतोय. एक सुवर्ण संधी म्हणून या महानगरपालिका निवडणुकांचा आपण उपयोग करूया. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.